SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
नारायणगाव पोलिसांकडून केबल चोरी करणाऱ्यांना अटक करून मुद्देमाल जप्त. नारायणगाव, बोरी साळवाडी, मांजरवाडी परिसरातून शेतकऱ्यांच्या नदीतून पाण्याच्या मोटर केबल चोरी करणाऱ्या सात आरोपींना नारायणगाव पोलिसांनी ठोकल्या बेड्या. केबलचे बंडल, एक महिंद्रा पिकअप व दोन मोटारसायकलसह सहा लाख सत्तर हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करत चार गुन्हे उघडकीस आणण्यात नारायणगाव पोलिसांना यश. मागील काही दिवसापासून नारायणगाव, बोरी साळवाडी, मांजरवाडी तसेच आजूबाजूच्या परिसरात पाण्याच्या मोटरच्या केबल चोरीच्या घटना वाढल्या होत्या. त्या अनुषंगाने पुणे ग्रामीण जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख साहेब यांनी सदर गुन्ह्यांना प्रतिबंध करून गुन्ह्याची तत्काळ उकल करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत गणपत बबन बांगर, वय सहासष्ट वर्ष, व्यवसाय शेती, राहणार बोरी साळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांच्या तसेच इतर वीस ते पंचवीस शेतकऱ्यांच्या नदीतील पाण्याच्या मोटरच्या केबल चोरी गेल्याच्या घटना घडल्या होत्या. सदर चोरीच्या घटनेच्या अनुषंगाने नारायणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री महादेव शेलार यांनी पोलीस उपनिरीक्षक सोमशेख शेटे, पोलीस उपनिरीक्षक जगदेव पाटील, पोलीस उपनिरीक्षक विनायक दडस पाटील, पोलीस हवालदार पोपट मोहरे, पोलीस हवालदार दत्ता तळपाडे, पोलीस हवालदार आदिनाथ लोखंडे, महिला पोलीस हवालदार तनुश्री घोडे, पोलीस शिपाई सत्यम केळकर, पोलीस शिपाई गोरक्ष हासे, पोलीस शिपाई सुभाष थोरात, पोलीस शिपाई सोमनाथ डोके, पोलीस शिपाई बनकर, पोलीस शिपाई टिलेश जाधव, ट्रॅफिक वॉर्डन सोनवणे यांची टीम तयार करून गोपनीय माहितीच्या आधारे संशयित इसम नामे अमोल रामदास मेंगळे, वय वय वर्ष वीस, राहणार वराळे, तालुका खेड, जिल्हा पुणे. बाळू रामनाथ हिंदोळे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार अंबड मुक्ताईवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. आकाश प्रकाश जाधव, वय वर्ष वीस, राहणार म्हाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. शरद रमेश गांडळ, वय चोवीस वर्ष, राहणार सावरचोळ, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
अविनाश मंगेश काळे वय तेवीस वर्ष, मनोहर रामचंद्र गाढवे वय बेचाळीस वर्ष, शैलेश बाळू पारधी वय पंचवीस वर्ष, तिघे राहणार म्हाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांना दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चोरी केलेल्या केबलचे बंडल, एक महिंद्रा पिकअप व दोन मोटारसायकलसह एकूण सहा लाख सत्तर हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करत चार गुन्हे उघडकीस आणण्यात नारायणगाव पोलिसांना यश आले आहे. सदर आरोपींना माननीय प्रथम वर्ग न्यायालय जुन्नर येथे हजर केले असता त्यांना दोन दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस हवालदार पोपट मोरे हे करीत आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर विभाग जुन्नर श्री रवींद्र चौधरी साहेब, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पुणे ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अविनाश शिळीम शिळीमकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक सोमशेख शेटे, पोलीस उपनिरीक्षक जगदेव पाटील, पोलीस उपनिरीक्षक विनायक दडस पाटील, पोलीस हवालदार पोपट मोहरे, पोलीस हवालदार दत्ता तळपाडे, पोलीस हवालदार आदिनाथ लोखंडे, पोलीस हवालदार संतोष कोकणे, महिला पोलीस हवालदार तनुश्री घोडे, सोनाली गडगे, पोलीस शिपाई सत्यम केळकर, पोलीस शिपाई गोरक्ष हसे, पोलीस शिपाई सुभाष थोरात, पोलीस शिपाई सोमनाथ डोके, पोलीस शिपाई बनकर, पोलीस शिपाई टिलेश जाधव, ट्रॅफिक वॉर्ड सोनवणे, महिला पोलीस शिपाई सोनाली रगवत रगतवान, शुभांगी दरवडे, पूनम गारगोटे, पूजा शहा, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार दिनेश साबळे, पोलीस नाईक संदीप वारे, पोलीस शिपाई अक्षय नवले यांचे प यांच्या पथकाने केले आहे.